Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
योजना शिक्षण उपसंचालक राजेंद्र क्षीरसागर हे काल सोलापूर दौऱ्यावर आले होते. योजना शिक्षण संचालनालयाच्या वतीने त्यावेळी त्यांनी गाव पातळीवर भेटी देऊन योजनांची प्रत्यक्षात शाळेत अंमलबजावणी होत की नाही याची पाहणी केली. त्यानंतर संध्याकाळी जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी प्रथम माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी त्यांचा सत्कार केला. याप्रसंगी योजना शिक्षणाधिकारी सुलभा वटारे व माध्यमिक विभागातील अधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी पत्रकारांना माहिती देताना ते म्हणाले की,
मोहिमेच्या अंतर्गत आपल्या जिल्ह्याचं कामकाज पाहण्यासाठी त्यांनी सकाळपासून आज आपल्या जिल्ह्यामध्ये दौरा केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं माननीय कलेक्टर महोदय, माननीय मुख्य कार्यकारी महोदय, माननीय उप जिल्हाधिकारी महोदय, तहसीलदार, त्याचबरोबर बी डी ओ, गट शिक्षण कार्यालय असं अत्यंत व्यस्त अशा प्रकारचं त्यांचं आज पूर्ण नियोजन आहे. आज शाळा भेटी त्यांना करायची आहेत. म्हणजे नव भारत साक्षरता ही जी कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये एक उत्कृष्ट रीतीने राबवण्यासाठी, चांगल्या प्रकारचं कोऑर्डिनेशन करण्यासाठी त्यांचा एक हेतू आहे, त्यासाठी ते आज व्हिजिट केलेले आहे. आज आम्ही दिवसभर त्यांच्यासोबत होतो. मी सुलभा वटारे मॅडम.
झाली असली देशभर तरी प्रत्यक्ष अंमलबजावणी आपल्याला करता आलेली नव्हती. मागच्या वर्षी आपण ही योजना स्वीकारली चौदा ऑक्टोबरला. त्याच्यामध्ये सर्व या योजनेविषयी सविस्तर माहिती आहे. पंचवीस जानेवारीला एक शासन निर्णय आला आणि राज्यस्तर, जिल्हास्तर, तालुका स्तर आणि शाळा स्तर इथं कोणत्या समित्या असाव्यात, त्या समित्यांची कामं कोणती आहेत आणि पुढची कार्यवाही कशी करावी हे सांगितलं. त्यानंतर मग आम्ही एप्रिलमध्ये योजना संचालनालयाने संपूर्ण राज्यभर आठ ठिकाणी विभाग स्तरावर कार्यशाळा घेतल्या. आमच्याकडे ज्या चाळीस योजना आहेत त्या सर्व योजनांची सविस्तर माहिती क्षेत्रीय अधिकारी म्हणजे उपसंचालक, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, अधीक्षक या सगळ्यांना दिली आणि जुलैपर्यंत या सर्व योजनांची माहिती शाळेमध्ये गेली पाहिजे, पालकांपर्यंत गेली पाहिजे, शाळा स्तरावर बैठका झाल्या पाहिजेत असं एक प्लॅनिंग केलं. त्यानुसार ती कार्यवाही आता सुरू आहे. ही जी योजना आहे त्याचाच एक भाग म्हणून सेपरेटली आम्ही ह्याच्यावर थोडं लक्ष केंद्रित केलेलं आहे. याच्यामध्ये आता मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे जिल्हा स्तरावर माननीय जिल्हाधिकारी हे नियामक परिषदेचे अध्यक्ष आहेत, सीईओ जिल्हा परिषद हे कार्यकारी परिषदेचे अध्यक्ष आहेत, तालुका स्तरावर तहसीलदार हे नियामक परिषदेचे अध्यक्ष आहेत आणि गट विकास अधिकारी हे कार्यकारी परिषदेचे अध्यक्ष आहेत. थेट परत शाळा स्तरावर शाळा व्यवस्थापन समिती आपल्या असतात, त्या समितीवर या नवभारत साक्षरता अभियानाची जबाबदारी दिलेली आहे. म्हणजे या अभियानामध्ये शाळा हे एकक आहे, म्हणजे युनिट आहे. म्हणजे काय करायचं, जे टार्गेट, जे उद्दिष्ट राज्यानं जिल्ह्याला दिले, जिल्ह्याने तालुक्याला दिले, तालुक्याने महसूल गावाला दिलं जाईल आणि महसूल गावांतर्गत जेवढे शाळा आहेत त्या शाळामध्ये त्याची विभागणी होईल. त्यांच्या परिसरातल्या निरक्षरांचं सर्वेक्षण करायचं आणि पाच वर्षामध्ये तिथले असलेले सगळे निरक्षर आहेत त्यांना साक्षर करायचं. याच्यामध्ये मग शिकवणार कोण? स्वयंसेवक शिकवतील, विना मोबदला शिकवतील. स्वयंसेवक कोण होऊ शकतं? आठवीतला विद्यार्थी किंवा त्याहून त्याहून वरचा विद्यार्थी कोणी असेल, शाळा स्तर, ज्युनियर कॉलेज स्तर, महाविद्यालयीन स्तर, सेवानिवृत्त कर्मचारी आहेत आपल्याकडे भरपूर, किंवा पदवीधर झालेले लोक आहेत, आशा किंवा अंगणवाडी सेविका आहेत, काही एन जी ओ पण आहेत स्वतःहून यामध्ये मदत करणारे. अशा सर्व समाज घटकांपैकी जे कोणी इच्छुक आहेत ते सगळ्यांना आपण स्वयंसेवक म्हणून संधी देणार. त्यांची नोंदणी एन I L P नावाचं ॲप आहे त्याच्यावर करणार आणि ते स्वयंसेवक सर्वेक्षण करतील, लाभार्थी शोधतील आणि त्यांना वर्षभर शिकवतील. त्या लाभार्थ्यांची नोंदणी ही एन I L P ॲपवर होईल. हा सगळा डेटा एकत्रित केंद्र शासनाकडे जमा होईल, सबमिट होईल आणि वर्षामध्ये त्यांच्या जाऊन दोन परीक्षा आपण घेणार लाभार्थ्यांच्या आणि मग साक्षर झाल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र देणार. त्याच्यामध्ये आणखी आपल्याला असं सांगता येईल की त्यांना नेमकं साक्षर करायचं म्हणजे काय करायचं, म्हणजे साक्षरतेची व्याख्या काय आताची, लिहिता वाचता आलं पाहिजे आणि त्याला अंकज्ञान आलं पाहिजे, त्याला आपण साक्षर म्हणतो. आता या अभियानांतर्गत त्याला आपण प्रौढ शिक्षण असं नाव न देता सर्वांसाठी शिक्षण असं नाव दिलेलं आहे, एज्युकेशन फॉर ऑल. म्हणजे आपल्याला कोणालाही निरक्षर ठेवायचं नाही, सर्व समाज घटकांच्या सहाय्याने आपण त्याला किमान दोन हजार तीस पर्यंत आणि या योजनेमध्ये विचार केला तर दोन हजार सत्तावीस पर्यंत आपण हे टार्गेट अचीव्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आपण ट्रेनिंग मटेरियल बनवतोय, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था आपल्याला त्याच्यामध्ये मदत करणार आहे आणि जिल्हा स्तर, तालुका स्तर, शाळा स्तराच्या ज्या समित्या आहेत त्यामध्ये त्यांचं चांगलं योगदान होईल. जिल्ह्याची जबाबदारी ही माननीय कलेक्टर महोदय यांच्याकडे दिलेली आहे. आता मी महाराष्ट्रभर दौरा केला, म्हणजे मी स्वतः दोन रिजनमध्ये फिरलो. आमचे संचालक स्वतः मुंबई विभाग विभागामध्ये फिरतायत, आमचे सहसंचालकांनी पण दोन रिजन केले. मी स्वतः अमरावती विभागात पाच जिल्ह्यात फिरलो. पुण्याचा जो दौरा आहे परवापासून चालू आहे, म्हणजे नगरला परवा दिवशी होतो, काल पुण्यात होतो, आज सोलापूरमध्ये आहे. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी कलेक्टर ऑफिस सीओनची भेट घेतोय, त्याच जिल्ह्यातल्या एखाद्या तहसील कार्यालयाला, गटविकास अधिकाऱ्यांना, शिक्षणाधिकारी तिन्ही म्हणजे प्राथमिक, माध्यमिक आणि योजना, गट शिक्षणाधिकारी आणि किमान दोन शाळा अशा भेटी देऊन योजना कुठपर्यंत पोहोचल्यात, सर्वच योजना आणि नवभारतचं काम प्रत्यक्षात काय चालू आहे हे बघतोय. समाधानाची गोष्ट आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये एकदम मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिसतोय योजनांच्या जनजागृतीमध्ये सुद्धा आणि नवभारत साक्षरता कार्यक्रमामध्ये सुद्धा. कारण मगाशी माननीय जिल्हाधिकारी शंभरकर साहेब किंवा सी ओ स्वामी साहेब आणि विशेषतः तुषार ठोंबरे साहेब उपजिल्हाधिकारी यांच्या चर्चेतून असं जाणवलं की एक सोलापूर म्हणजे नवभारत साक्षरता कार्यक्रमासाठी एक रोल मॉडेल तयार होईल, इतर जिल्ह्यांनी सुद्धा असं काम करावं. कारण आमच्या योजना शिक्षणाधिकारी सुद्धा याच्यामध्ये अतिशय अग्रेसिव्ह होऊन असं काम करताना मला दिसत आहेत आणि लवकरच जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय बैठका होतील, तालुक्यांचं उद्दिष्ट निश्चित होईल, गावांचं होईल, शाळांना उद्दिष्ट दिलं जाईल, सर्वेक्षण सुरू होईल, लाभार्थ्यांची निवड झाली की अध्ययन अध्यापनाचं काम सुरू होईल आणि त्यातला एक टप्पा म्हणजे अभियानातला पाच वर्षातला एक या मार्च अखेरपर्यंत म्हणजे फेब्रुवारी त्यांची परीक्षा होईल आणि आपण नवसाक्षरांना प्रमाणपत्र देऊ. त्यामध्ये त्यांना लेखन, वाचन आणि संख्याज्ञान तर येईलच, पण ज्याला आपण जीवन कौशल्याचं शिक्षण म्हणतो, व्यावसायिक शिक्षण म्हणतो, थोडंसं त्यांना आर्थिक साक्षरता, थोडी डिजिटल साक्षरता असंही अपेक्षित धरलेलं आहे, हे त्यांना मिळेल असं एक आम्हाला एक खात्री वाटते. विशेषतः सोलापूर जिल्ह्यातलं जिल्ह्याचं काम बघताना सुरुवात त्यांची चांगली झालेली आहे आणि त्यांच्या पुढच्या कामाला सुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत. विशेषतः या अभियानामध्ये आम्हाला प्रसार माध्यमांचं खूप सहकार्य लाभणार आहे, कारण लोकसहभाग आणि प्रसार माध्यमांचं सहकार्य असल्याशिवाय ही योजना पुढे जाऊ शकत नाही हे आपण जाणता. आपणही या योजनांच्या सर्व प्रचार प्रसारासाठी आम्हाला सर्वांना प्रशासनाला मदत करावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
सर, योजना खूप चांगली आहे, परंतु चार्ज भरपूर.